मोठा प्रश्न आहे तो शेतकऱ्यांच्या मुलांच्या लग्नांचा. बाकीच्या सगळ्या समस्या नंतर आहे आणि त्याचं उत्तर AIवर पण मला सापडेना का या पोरांची लग्न कशी करायची. म्हणजे मला आज सगळ्यात जास्त लाचार माणूस कोण वाटतो तर तो नवरदेवाचा बाप. आणि ही एक विनोदाची गोष्ट नाही, ही प्रचंड गंभीर समस्या संपूर्ण महाराष्ट्रात उभी राहिलेली आहे. महाराष्ट्रभर मी शेतकऱ्यांच्या आंदोलनांच्या निमित्तानं इकडे तिकडे फिरत असताना मला कार्यक्रम संपला की लोक भेटायचे आणि मला म्हणायचे, सर सोयाबीनच्या भावाचं बघू नंतर, ऊसाच्या भावाचं बघू नंतर, पण हे शेतकऱ्यांच्या मुलांच्या लग्नाचं काहीतरी झालं पाहिजे आणि त्याच्यासाठी तुम्ही काहीतरी केलं पाहिजे. म्हणजे शेतकरी संघटनेका आलेला हा दादा नवीन विषय होता आणि मी त्याच्यावर विचार करत होतो. एक दिवस सहज बांधावरती बसलो आणि मला वाटलं, खरं त्याला घटना पण एक फार सुंदर घडली होती की मी त्या विषयावरती बोलत होतो आणि त्या काळामध्ये मला मुंबईमधून एका डेप्युटी कलेक्टरचा म्हणजे प्रांत अधिकाऱ्यांचा फोन आला. ते रिटायर झालेले होते आणि माझी ती कविता पण प्रकाशित झाली होती, स्प्रेड झाली होती. अनेक कविता स्प्रेड झाल्या, अनेक कविता व्हायरल झाल्या, परंतु ही कविता अशी कविता आहे की जी कविता महाराष्ट्रातल्या किमान 50% शेतकऱ्यांनी स्टेटसला ठेवली होती. म्हणजे महाराष्ट्रातल्या ही अशी कविता होती. त्यावेळेस त्या प्रांत अधिकाऱ्यांनी मला असं सांगितले की सर, मी प्रांत अधिकारी होतो, डेप्युटी कलेक्टर होतो, मी माझी एक आयुष्यात मोठी चूक केली की मी माझी सगळी शेती विकली आणि मुंबईमध्ये फ्लॅट घेतले, प्लॉट घेतले, सगळी प्रॉपर्टी विकत घेतली. आता मी रिटायर झालो आहे, मी सगळं कमवून ठेवलेलं आहे, पण माझा मुलगा माझ्या इतका हुशार नाही निघाला. आज तो पोरगा तिथं टॅक्सी चालवतो आहे. आणि त्याचं वाक्य पुढलं फार सुंदर होतं. ते साहेब मला असं म्हटलं की सर, नोकरी ही 25 वर्षाची सोय आहे, शेती ही पिढ्यानपिढ्याची सोय आहे. आणि कदाचित देशमुख सर आणि आम्ही सगळे सरकारी नोकरीतले, निमसरकारी नोकरीतले शेवटची पिढी आहे. याच्यानंतर नोकरी नावाची गोष्ट संपणार आहे आणि नंतर आम्हाला कोण वाचवणार आहे, ती ती शेती वाचवणार आहे. आणि मग हा पॉझिटिव्ह विचार महाराष्ट्रातल्या लोकांमध्ये गेला पाहिजे म्हणून मी एक कविता लिहिली, ती आपल्यासमोर ठेवतो. ती आपण सगळ्यांनीच ऐकली, ती ठेवून मी आपली सगळ्यांची रजा घेतो. कविता अशी होती, दुर्दैव आहे की इकडं आमच्याकडे 25 एकरचा 10 एकरचा शेतकरी एखादा 25,000च्या नोकरीवाल्याला मुलगी देतो. देऊ नये असं माझं मत नाही. आणि ती त्या 5व्या मजल्यावर जाऊन ती पोरगी राहते, घराला अंगण नाही, काहीच नाही. ज्यावेळेस नाना मागच्या बॉडीमध्ये मी एका कार्यक्रमाला होतो, मला निलिमाताईंना असताना मी एक विनोद सांगितला होता. म्हटलं माझ्या एका पाहुण्यानं मला विचारलं की आपली मुलगी आहे तुमच्या संस्थेमध्येच शिक्षक आहे कामाला, त्याला देऊ का? मी असं सांगितलं होतं की 10 वर्षे गहू दळून द्यायची तयारी असेल तर द्यायला हरकत नाही.
म्हणजे गहू देऊन पण चालणार नाही, दळून द्यायची तयारी पाहिजे. अशी तयारी असेल तर द्यायला काही हरकत नाही. नोकऱ्यांची अशी सगळी वाईट परिस्थिती आहे. पूर्वी शेती उत्तम होती, मध्यम व्यापार होता, कनिष्ठ नोकरी होती. आता उलटं झालं आणि ते चुकीचं आहे असं मला वाटतं. त्या विषयावर मी असं लिहिलं होतं, इकडची बागायतदाराची मुलगी तिकडं 1000 स्क्वेअर फुटाच्या फ्लॅटची मालकीण आहे आणि इकडं मजुरी करणारी जिच्या घरी कोण एक गुंठा जमीन नव्हती ते आता 25 एकरची मालकीण आहे. चित्र बदललं आहे बघा. आणि म्हणून मी लिहिलं होतं की 2 BHK 3 BHK फ्लॅटला तू ताजमहाल म्हणून फसू नको.